नमस्कार, आज आपण बाजारात मिळते तशी कुरकुरीत तांदळाची बटर चकली बनवणार आहोत. ही चकली बनवायला अतिशय साधी सोपी आहे आणि अतिशय कुरकुरीत बनते आणि जास्त काही साहित्य लागत नाही, त्याच्यामुळे घरच्या घरी अगदी 10-15 मिनिटात सहज आपण तयार करू शकतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना स्नॅक्स म्हणून आपण ही चकली अगदी आरामात देऊ शकतो. ही चकली बनवताना पीठ आपल्याला कसं तयार करायचं आहे आणि चकल्या आपल्याला व्यवस्थित अशा तुकडे न पडता कशा तयार करायच्या आहेत ते मी संपूर्णपणे तुम्हाला सांगणार आहे. चला सुरुवात करूया. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण अर्धा वाटी उडदाची डाळ, हे पहा अर्धी वाटी उडदाची डाळ मी घेतलेली आहे. ही छान आपण भाजून घ्यायची आहे. डाळ छान पुसून घ्यायची. आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे आपण डाळ धुवून जरी घेतली तरी ती वाळत नाही पटकन, त्यामुळे इथे आपण छान कपड्याने पुसून घ्यायची आहे. आणि लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला छान खरपूस अशी डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ थोडी भाजत आली की यामध्ये आपण अर्धा वाटी इतके डाळे घालायचे आहेत. डाळे कसे अगोदर भाजलेलेच असतात, त्यामुळे आपण थोडेसे गरम करून घ्यायचे आपण भाजलेल्या डाळीमध्ये, म्हणजे ते कसं खरपूस होतात आणि आपल्याला पटकन ते त्याचं पीठ बनवता येतं. डाळे आणि डाळ छान अशी खरपूस भाजून घ्यायची. भाजून झाली की गॅस बंद करायचा आणि हे आपण 10-15 मिनटं थंड करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये इथे मी अमूलचे जे बटरचे क्यूब मिळतात छोटे छोटे, तसे 2 क्यूब वापरलेले आहेत. हे पहा, म्हणजे कसं पहिल्यांदा आपल्याला बटर हे काढून घ्यायचं आहे भांड्यामध्ये आणि बटर मऊ करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं नाही किंवा आपल्याला पातळ करून घ्यायचं नाही, फक्त बटर आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे चमच्याने थोडं, म्हणजे कसं ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतं व्यवस्थित असं. हे पहा अशा प्रकारे फक्त बटर आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे, वितळवून वगैरे घ्यायचं नाही, म्हणजे कसं छान अशा खरपूस आपल्या चकल्या तयार होतात. आता हे बटर आपण थोडं साईडला ठेवूया आणि जे आपण डाळे आणि उडदाची डाळ छान भाजून घेतलेली आहे ती आपण थोडं मिक्सरला लावून घ्यायची, याचं पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपल्याला संपूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे. आपण डाळी खरपूस भाजल्यामुळे छानपैकी पीठ तयार होतं एकदम बारीक. हे पहा असं हाताला लावून बघायचं. आता आपण बटर मऊ करून घेतलेलं आहे ना, ते भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपण मिक्सरमध्ये जे आपण बारीक करून घेतलेलं डाळीचं पीठ आहे ते काढून घेऊया. पहिल्यांदा संपूर्ण असं काढून घ्यायचं व्यवस्थित, कारण उडदाच्या डाळीचं पीठ आहे, वाया करायचं नाही जरा.
संपूर्ण काढून घेतलं. आता इथे मी जे आपलं तांदळाचं पीठ असतं, जे आपण भाकरीसाठी वापरतो, ते इथे 2 वाट्या घेतलेलं आहे. आता हे दोन्ही पीठं आपल्याला व्यवस्थित बटरला चोळून घ्यायची आहेत, मिक्स करून घ्यायचं बटर पिठामध्ये. हे पहा, असं छान मस्त हलकं फुलकं होतं पीठ. बटर असं चोळून घेतलं की पीठ आणि बटरला छान हलकं फुलकं झालं. मला असं वाटतं यामध्ये अजून थोडं पीठ जाईल. आधी पहिल्यांदा मिक्स करून बघते आणि मग थोडंसं अजून पीठ मी यामध्ये ॲड करणार आहे. थोडं वाटतंय अजून जाईल, कारण बटर थोडं जास्त वाटतंय. हे पहा, असं छान मिक्स करून घेतलं. आता थोडंसं आणि घालते, कारण अजून पीठ थोडं जाईल. आपल्याला कसं चकल्या थोड्या जास्त झाल्या तर चांगलंच. अर्धी वाटी अजून पीठ घातलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे आपल्या चकल्या खुसखुशीत होण्यासाठी. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घालून घेतलं आणि थोडंसं काळं जिरं घालायचं चमचाभर, बटर चकलीमध्ये घातलं जातं. आणि पाव चमचा इतकं हिंग घालून घेतलं आहे. यापेक्षा अजून काही साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं नाही, कारण घातलेलं सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलं. हे पहा अशा प्रकारे. आणि आता आपण पीठ भिजवण्यासाठी हे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. एकदम कडकडीत पाणी पण करायचं नाही आणि एकदम थंड पण नाही. आपल्याला थोडं मीडियम, फक्त पाणी नुसतं गरम करून घ्यायचं आहे, उकळ वगैरे काढायची आवश्यकता नाही. आणि असं पाणी आपण छान पीठ भिजवून घ्यायचे, थोडं थोडं पाणी घालून अंदाज घेत घेत. जास्त पण पातळ पीठ करायचं नाही आहे आपल्याला. हे पहा अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला छान पीठ असं मिक्स करून करून भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, मी थोडं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घेते. छान असं मऊसूत पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकदम कडक पण नाही, एकदम नरम पण नाही. हे पीठ भिजवल्यानंतर अतिशय मस्त बनतं, असं वाटतंय पेढ्याचंच पीठ आहे, इतकं छान असं तयार होतं. हे पहा, खूप मस्त बनतो बटर घालून बनवलेला पदार्थ. बटर आणि तांदळाचं पीठ छानपैकी हे पहा मस्त मऊसूद असं पीठ तयार झालेलं आहे. आता चकलीचा साचा तयार करायचा. ज्या प्रकारच्या तुम्हाला बनवायच्या आहेत त्याप्रमाणे तुकडा चकली बनवायची असेल तर त्याप्रमाणे साचा घालायचा, जर रेग्युलर चकली बनवायची असेल तर त्याप्रमाणे घालायचा. आणि व्यवस्थित आपण थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं पीठ. जास्तीत जास्त छान असं मळून घ्यायचं, म्हणजे कसं व्यवस्थित असं एकसंध पीठ होतं. आणि एकदाच असं रोल करून आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित चकली तयार होते, अजिबात चकली तुटत नाही. बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
आता मी थोड्याशा चकल्या तुम्हाला बनवून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे पाहिजे तसा आकार, जर कोणाकोणाला तुकड्या चकली आवडते त्याप्रमाणे हे पहा मी थोड्याशा बनवून घेतल्यात. थोड्याशा थोड्याशा बनवायच्या आणि तळून घ्यायच्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, चकली तळताना तेल हे कडकडीत असं गरम असलं पाहिजे आणि गॅस थोडा मोठाच ठेवायचा. जेव्हा आपण चकल्या सोडत असतो तरच त्या चकल्या कुरकुरीत बनतात, नाहीतर मग त्या मऊ पडतात आणि मग त्या एकदमच अशा कडकडीत बनतात एकतर, नाहीतर मग एकदमच नरम बनतात. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, चकली कोणतीही असो मोठ्या गॅसवरती पहिल्यांदा आपल्याला तेलात सोडायची आहे आणि नंतर मग पलटल्यानंतर एकदा चकली आपल्याला गॅस स्लो केला तरी चालेल. नंतर मग आपल्याला व्यवस्थित छान अशा तळून घ्यायच्या चकल्या, मस्तपैकी छान कुरकुरीत बनतात. अशाच प्रकारे सर्व चकल्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. हे पहा, सुंदर अशी कुरकुरीत बटर चकली घरच्या घरी असलेल्या साहित्यामध्ये तयार आहे आणि जास्त महागाचं साहित्य पण लागत नाही ही चकली तयार होण्यासाठी आणि पौष्टिक पण आहे. हे पहा किती कुरकुरीत तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. नक्की बनवा तुमच्या मुलांसाठी, घरात सर्वांसाठी. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून, कारण कमेंट केल्याशिवाय तुम्ही मला समजणार नाही की तुम्हाला पदार्थ आवडतोय की नाही. तुमच्या कमेंट्स मला वाचायला नक्कीच आवडतात, त्यामुळे कमेंट नक्की करा आणि तुमचा अभिप्राय खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. चला तर मग भेटू लवकरच नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.